नमस्कार, आज मी इथे बनवणार आहे शेवग्याची शेंगा टाकून डाळ. तर इथे कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर, छोटासा अद्रकचा तुकडा कटिंग करून घेतलेला आहे आणि लसूणसुद्धा कटिंग करून घेतलेले आहे. इथे तेल गरम झाले, त्यात लसूण टाकले तडक्यामध्ये आणि इथे अद्रकसुद्धा चिरलेलं टाकायचं आहे आणि राई जिरासुद्धा त्याच्यासोबतच परतवून घ्यायचं आहे. छान असं लाल झालं की मिरची घातली, कढीपत्ता तो सुद्धा छान असं तडतडला की हळद घालायची आहे, थोडीशी हळद तेलामध्ये टाकली की छान कलर येतो आणि थोडासा हिंग टाकलेला आहे. तर दोन्ही छान असं परतवून घ्यायचं आहे आणि चिरलेली कोथिंबीर. आता हे छान असं तेलामध्ये फ्राय झालेलं आहे. तर आता डाळ घालायची आहे. अशा पद्धतीने खूपच छान अशी डाळ दिसते. तर अशी ही खूपच छान आहे बघा, किती सुंदर दिसते. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे, हे बघा, आणि छान असं उकळी येईपर्यंत ठेवायचं आहे. आणि उकळी आली की शेवग्याच्या शेंगा टाकायच्या आहे. हे स्वच्छ धुवून घेतल्या, त्यासुद्धा त्याच्यामध्ये टाकायच्या आहे आणि छान असं शिजून द्यायचं आहे. ते पटकन शिजतात म्हणून थोडंसं उकळी आल्यानंतर घालायचे आहेत. हे बघा, पटकन शिजून जातात. हे बघा, छान अशी दबली जात आहे. ते आता काढून बघूया. हे बघा, छान अशी शिजली आहे. तरी अशा पद्धतीने शेवगा टाकून डाळ खूपच छान लागते. तर इथे अशी आपली डाळ तयार आहे.